हाय हॅलो सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज सर्वात अगोदर सकाळपासून तर कस्टमरच चालू होते, कारण की सकाळी सकाळी उठल्याच्या नंतरच फोन यायला लागले, कारण की आज प्रोग्राम होता त्यांच्या स्कूलमध्ये, तर त्यांना लवकर जायचं होतं 10 वाजता, त्याच्यामुळं मग ते लवकरच आले होते सकाळी. आणि मग सर्वात अगोदर ब्रश वगैरे करून घेतला, चायच पिला होता आणि त्याच्यानंतर मग डायरेक्टच करायला घेतलं मी. तर यांचे hair straight करायचे होते या मॅडमचे आणि त्यांचे पूर्ण hair straight वगैरे करून दिले आणि समोरून थोडंसं कर्ल पण करून दिले. आणि त्याच्यानंतर त्यांना थोडंसं आयलायनर वगैरे लावून द्यायचं होतं, ते पण करून घेतलं मी, कारण की साधा सिम्पलच मेकअप केला होता म्हणजे त्यांनी, मेकअप मी केला नव्हता, त्यांनीच केला होता, मी फक्त हेअरस्टाईल करून दिली होती मी त्यांची. आणि त्याच्यानंतर मग एक मुलगी होती, तिचे पण केस स्ट्रेट करायचे होते, कारण खूप म्हणजे कर्ली होते आणि खूप जाडे होते, तिचे हेवी केस होते, त्याच्यामुळं तिची मम्मी म्हणत होती की तिचे स्ट्रेट करून द्या आणि त्याच्यानंतर पोनीटेल टाकून द्या. मग पूर्ण मी स्ट्रेट वगैरे करून घेतले केस तिचे, कारण की त्यांचा क्रिकेटचा डान्स होता, त्याच्यामुळं त्यांना तसा गेटअप दिला होता, त्याच्यामुळं मग पूर्ण सिल्के वगैरे करून घेतले आणि साधीच पोनीटेल टाकून दिली तिला, कारण की डोक्यामध्ये त्यांना कॅप घालायची होती. आणि त्याच्यानंतर मग तिला मी कॅप पण लावून दिली, कारण अजून एक मुलगी येणार होती, तिची पण हेअरस्टाईल करायची होती आणि थोडासा मेकअप पण होता, त्याच्यामुळं मग मी थोडं लवकर लवकर करत होते. आणि हे बघा अशी पोनीटेल टाकून दिली होती मी. आणि मग अजून एक छोटीशी अजून मुलगी आली, कारण की हिचा पण डान्स होता स्कूलमध्ये, तर तिची मम्मी पण तिला घेऊन आली होती. हिचे पण केस थोडेसे हेच होते झालेले, म्हणजे खराबच झालेले होते, तर मग अगोदर सिल्के करून घेतले, पण तिची मम्मी म्हणत होती की मला तिला हलके लाईट कर्ल करून द्या म्हणून. मग त्याच्यानंतर खूपच म्हणजे ड्राय पण होते तिचे केस, मग अगोदर मी थोडेसे एक हात सिल्के सिल्के करून घेतले लाईट लाईट, आणि त्याच्यानंतर मग मी तिची हेअरस्टाईल करून दिली आणि मागून मग तिला कर्ल पण करून दिली केस, कारण की तुम्हाला माहिती की माझं घरी छोटंसं पार्लर आहे, म्हणजे साधं सिम्पलच आहे. त्यानंतर मग हिला पण रेडी करून दिलं आणि बघा फायनल लुक असा होता तिचा, कारण की तिच्या मम्मीनं सामान आणलं होतं घरून मेकअपचं, तर मग तेच लावून द्या म्हणत होती. आणि त्याच्यानंतर खूप लेट झालं होतं, तर मग घरी नाश्ता काही बनवलाच नव्हता, कारण की भूक पण लागली होती. मग मिस्टरांनी बाहेरूनच घेऊन आले होते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला आणि त्यांचे रिलेटिव्ह आले होते आज हॉस्पिटलमध्ये, तर मग त्यांनी घरून येताना शेंगा वगैरे बोरं हरभऱ्याची भाजी घेऊन आले होते, तर ते पण सोबत घेऊन आले होते आणि सोबतच नाश्ता पण आले होते घेऊन. आणि त्याच्यानंतर मग नाश्ता वगैरे करून झाला आरामशीर आणि मग घेतलं स्वयंपाकाला. आता तशी स्वयंपाकमध्ये मी तुरीची शेंगाची भाजीच बनवली होती, सोले काढले होते आणि त्याच्यात आमटी बनवून घेतली होती आणि सोबतच भात चपाती पण टाकून घेतली होती. आणि मग भांडे पडले होते, तर भांडे पण घासून घेतले होते मी. आणि चला मग आजचा ब्लॉग इथेच एंड करू. तर कसा वाटला ब्लॉग ते कमेंट करून नक्की सांगा मला, आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करजा. आणि चला मग भेटू नंतर पुन्हा अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. बाय.